निवडणुकीच्या तोंडावर अनेक भूमिपूजनं केली जातात. जसं आपण मागच्या पंचवार्षिकला बघितलंच आहे, 24 सप्टेंबर 2019ला आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी देखील एक भूमिपूजन केले होतं. तुम्हाला प्रत्येकाला लक्षात असेल, अरबी समुद्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये व्हावं, जी आपली प्रत्येकाची इच्छा आहे, ह्या स्मारकाचं भूमिपूजन स्वतः नरेंद्रभाई मोदी यांनी केलं होतं. पण गेले 5 वर्षामध्ये त्या स्मारकाबाबतीमधलं काहीही झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे निवडणुकीच्या तोंडावरती अनेक भूमिपूजनं केली जातात, अनेक आश्वासनं दिली जातात. त्याच्यामुळे फार भूमिपूजन झालंय म्हणजे काम झालंय असं होत नाही. कामं ज्या दिवशी होतील तो दिवस खरा. अनेक भूमिपूजनं, आश्वासनं हे निवडणुकीच्या तोंडावरती दिली गेलेली गाजरं असतात. हे ह्यांच्याच सरकारमधल्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींच्या हस्ते झालेल्या भूमिपूजनाने स्पष्ट केलेलं आहे. जर ते स्मारक एवढं महत्त्वाचं असतानाही 5 वर्षात काहीही होऊ शकलेलं नाही, तर जे काय भूमिपूजनं होतात त्याला किती महत्त्व द्यायचं? शेवटी काम पूर्ण झाल्यावरती काय होतंय आणि काय नाही हे खरं कळेल. पण आता लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे बरीच आश्वासनं अजून यायची बाकी आहेत, एवढंच नम्रपणे मी सांगेल. त्याच्यामुळे फार काय हरळून जायची गरज नाही. अशी अनेक आश्वासनं आपल्या वाट्याला येणार आहेत. आपण शांततेमध्ये संयमाने ही आश्वासनं ऐकून घ्यायची आहेत. आपल्याला आपले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं चिन्ह तुतारी हे चिन्ह आपल्याला तळागाळापर्यंत कसं पोहोचेल ह्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत आणि जोमाने कामाला लागायचं आहे.